thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पुराच्या बाबतीत शासनाने यांचं सानुग्रह अनुदान किंवा इतर मदतीबाबत काही भूमिका घेतली, याबाबत एक थोडक्यात.
गेले आठवडाभर कोल्हापूर आणि सांगली दोन जिल्हे प्रचंड पूर येईल 2005, 2019, 2021 सारखा या भीतीच्या छायेखाली होता आणि त्या दरम्यान प्रशासनाने कलेक्टरांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम कॉर्डिनेशन, उत्तम संवाद ठेवला आणि कोल्हापूर जिल्ह्याचे इरिगेशनचे ऑफिसर, कोल्हापूर कलेक्टर, बेळगाव जिल्ह्याचे इरिगेशनचे ऑफिसर, कोल्हापूर बेळगावचे कलेक्टर, स्वतः इथले कलेक्टर, SP. परिणामी धरणातून किती पाणी सोडावं, कारण धरणातून पाणी सोडलं की नदीच्या काठावरची गावं धोक्यात येतात, पण दुसऱ्या बाजूने धरणात फार वेळ पाणी ठेवता पण येत नाही. असं सगळं संचालन नीट केल्यामुळे 5, 19, 21 अशी स्थिती निर्माण झाली नाही, थोड्या प्रमाणात झाली. काठावर जी घरं आहेत, काठावरची शेती आहे, तर शेतीचं नुकसान झालं आहे, काठावरची घरं ही 2 दिवस पाण्यात होती. त्यांना लगेचच पर्यायी व्यवस्था करा म्हटल्यानंतर प्रशासनाने ती केली, शाळेत शिफ्ट केलं, त्यांच्या जेवणाची, नाश्त्याची, आरोग्याची सगळी काळजी घेतली. आता सुरू होईल मदत कार्य. त्याच्यामध्ये घर ज्यांचं बुडालं 2 दिवस 3 दिवस, त्यांना 10,000 रुपये, 5,000 रुपये कपड्यांना आणि 5,000 रुपये भांड्यांना आपण देतो. हा 19ला आपण GR काढला, तो फॉलो करू. त्याच्यानंतर ज्यांच्या घराची पडझड झाली आहे त्याची पण एक रक्कम ठरवतो आपण. आणि शेतीच्या बाबतीमध्ये पंचनामे करणं सुरू झालं. SDRFपेक्षा जास्त पैसे देणं महाराष्ट्र सरकारने गेल्या काही वर्षात सुरू केलं. तोपर्यंत सॉरी NDRFपेक्षा, तोपर्यंत NDRFने रेट वाढवला. तेव्हा आता NDRFचा रेट जरी मिळाला तरी शेतकऱ्यांना तो समाधानकारक आहे. फक्त या पंचनाम्यांचा प्रस्ताव NDRFला केंद्रात पाठवायचा असतो. राज्य शासन NDRFच्या निर्णयावर थांबणार नाही. राज्य शासन स्वतःच्या तिजोरीतून या सगळ्या ज्यांचं नुकसान झालं आहे शेतीचं, घराचं, त्याचे पैसे देईल.
दादा, कायमचा तोडगा याच्यावरती
मागील वेळी
कायमच्या तोडग्यावर आज वाळवा तालुक्यात गेलो, तिथेही चर्चा झाली.
काढण्यासाठी?
आता इथे आलो तिथे चर्चा झाली. 14 ते 19 मी सांगली आणि कोल्हापूर दोन्ही जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. ज्यावेळेला 19ला पूर आला त्यावेळेला, तर त्यावेळेला आपण हा प्रस्ताव लोकांपुढे मांडला, पण लोकांची वर्षानुवर्ष राहण्याची तिथे वहिवाट असते, ते सोडायला तयार होते. ते म्हणतात तेवढे 2-4 महिने काहीतरी व्यवस्था करा. कोल्हापूर जिल्ह्यात प्रामुख्याने शिरोळ तालुक्यामध्ये 1000 टेम्पररी घरं बांधण्याचा प्रस्ताव आला, पण तो बारगळला, आला नाही व्यवहारात, की ज्यात पाऊस पडायला सुरुवात झाली की 4 महिने अशा पाणी जिथे येतं त्या सगळ्या घरांनी त्या टेम्पररी घरात शिफ्ट व्हायचं आणि पुन्हा पाऊस संपला तुम्हाला वाटलं की आपल्या घरी जायचं.
तर त्या प्रकारचा प्रस्ताव तो एक करता येईल की जेणेकरून पावसामध्ये घर भिजेपर्यंत, भांडी भिजेपर्यंत, कपडे भिजेपर्यंत थांबायला नको. कायमस्वरूपी घरांचा आमचा अनुभव असा आहे की लोक नवीन घर घेतात, पुन्हा आहे तिथे येऊन राहतात. तरी प्रांताला कलेक्टराने मी प्रस्ताव करायला सांगितलेला आहे. एक प्रस्ताव असा आहे की आहे त्याच जागी 9-10 महिने भाड्याने कुठेतरी राहायला पाठवून त्याचं भाडं आम्ही देऊ. ग्राउंड फ्लोअरला काही नाही, त्याला आपण स्टिल्ट म्हणतो, आणि वरचा फ्लोअर वापरायचा. कुठपर्यंत पाणी येतं याचा अंदाज घ्यायचा. खाली गुरंही बांधू शकतो, खाली गाड्याही ठेवू शकतो, खाली टेम्पररी दुकान पण चालू शकतं, पण खाली राहायचं नाही, रहिवास खाली नाही पाहिजे. असा एक प्रस्ताव आहे. दुसरा प्रस्ताव आहे की शारपड जमीन शासनाने विकत घ्यावी. शासनाने विकत कशाला घ्यावी, ती शासनाचीच बहुतेक असेल, पण शारपड जमिनीमध्ये घरं बांधली की तिथे पाणी येत आहे म्हणून ती शारपड झाली आहे ना, उद्या तो घरांचा पाया भुसभुशीत होईल. असा सगळा शांतपणे विचार करायला लागेल. कलेक्टरांनी प्रांताला अशी सूचना दिली आहे की 2-3 ऑप्शन्स मांडा. ते म्हणाले की 2 लाख रुपये प्रति कुटुंब आम्हाला नुकसान भरपाई दिली तर 80 घरांचे 1 कोटी 60 लाख होतात, तर तुम्ही जमीन घ्या. तर जमीन काय तुमच्या पैशाने कशाला घ्यायला पाहिजे, सरकार घेईल, पण त्या जमिनीचा उपयोग नाही होणार बांधकाम करायला. करू विचार.
मागील वेळी ज्यावेळेला पाणी आलं त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकर म्हणजे पुनर्वसन केलं जाईल. त्या दृष्टीने पावलं देखील उचलली, काही ठिकाणची पाहणी झाली, परंतु ठोस अशी पावलं शासनाकडून उचलली गेली नाही. तर याबाबत आपण काय ठोस पावलं उचलणार आहात का?
मला हे मान्यच आहे. त्यामुळे आजच्या प्रांताला मी असं म्हटलं, दर रविवार सोमवारी मी येतो. रविवारी प्रामुख्याने लोकांना भेटणं, सोमवारी प्रशासन. आम्ही प्रांताला असा आदेश देतो की त्या 15 दिवसात तुम्ही 3-4 ऑप्शन मांडा.
चला.